Dashavatar या चित्रपटानं आता दुसऱ्या आठवड्यामध्ये आपली इनिंग सुरू केलेली आहे. ही इनिंग दमदार आहे, हाऊसफुल आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता किती लांबच्या लांब रांग आहे. मी खरं तर आत्ता उभा आहे जय हिंद मुक्ता या थिएटरमध्ये, लालबागमधलं सगळ्यात लोकप्रिय थिएटर, मुंबईतलं हे लोकप्रिय थिएटर आहे. आणि आपण पाहू शकतोय सगळ्या कलाकारांचं, सगळ्या प्रेक्षकांचं इकडे रीघ आत्ता लागलेली आहे. आणि आत्ताच इकडे एक अनाऊन्समेंटसुद्धा करण्यात आलेली आहे की हाऊसफुल आहे शो. त्याचबरोबर ह्याच्या आधी एक शो संपलेला होता, तो म्हणजे 2:15 ते 4:45चा, तर तो शोसुद्धा हाऊसफुल होता. आता आपण आपल्या डोळ्यांनीच आपण बघतोय की कशा पद्धतीने इकडे रीघ लागलेली आहे. म्हणजे गेल्या काही वर्षांमधलं हे जे चित्र होतं ते परत जे सुवर्ण दिवस आपण जे म्हणतो ते इकडे आपण परत एकदा या रांगांच्या रूपामध्ये आपण खरं तर पाहतोय. आणि हे नक्कीच खूपच आश्वासक चित्र आहे मराठी सिनेमांच्या दृष्टीने. काय सांगाल चित्रपटाबद्दल?
एक नंबर, मस्त, सगळ्यांचं काम खूप छान आहे, आवडला.
काय भावलं तुम्हाला चित्रपटातलं?
कोकण आपलं आहे, कोकण कोकणावर आहे, जीवापाड प्रेम करणाऱ्यांनी नक्की बघा आणि कोकणामध्ये जा आणि असेच सण साजरे करायला पाहिजे, सगळ्यांनी जिवंत ठेवलं पाहिजे कोकण.
कोकणावर जीवापाड प्रेम करणाऱ्यांनी नक्की बघा पिक्चर.
छान छान.
कोणाचं ऍक्टिंग?
छान, प्रभावळकरांची, दिलीप प्रभावळकरांची.
अभिनय छान, प्रश्नच नाही. मालवणी एकदम सुंदर.
काय अरे खूप खूप खूपच म्हणजे खूप सुंदर चित्रपट, खूप चांगली स्टोरी, खूप चांगलं चित्रीकरण, सगळंच खूप जास्त छान. दिलीप प्रभावळकर तर अर्थात म्हणजे एकदम ग्रेटच नट आहेतच. आणि म्हणजे पूर्णच स्टोरी खूप जास्त छान, नक्की बघण्यासारखं आहे. तो
पिक्चरला प्रतिसाद कसा आहे ओव्हरऑल?
खूप छान, पूर्ण वेळ टाळ्या वाजत होत्या अशा थिएटरमध्ये, सगळ्यांना आवडलं. सगळे सगळे वया सगळ्या म्हणजे लहानपासून मोठ्यापर्यंत सगळी लोकं होती आणि टाळ्या तर पडतच होत्या थोड्या थोड्या वेळाने. सो एकदमच एकदमच छान.
Terrific, terrific, mind blowing experience.
खूपच सुंदर पिक्चर होता. नवीन काहीतरी मराठी इंडस्ट्रीत बघितलं, खूप बरं वाटलं.
देवावरती आहे ना, कृष्णाचं अवतार, दशावतार, त्यामुळे छान वाटला. आपल्या हिंदू संस्कृतीचं एक समजलं पाहिजे सगळ्यांना, आपल्या देवांचं वगैरे दशावतार काय वगैरे कुणाला नवीन पिढीला माहीत नसतं ना, तर ते एका दृष्टीने चांगली कल्पना आणि चांगला पिक्चर वाटला.
खूप दिवसांनी खूप म्हणजे चेअरला स्टिक करून ठेवणारा चित्रपट बनवला आणि म्हणजे खूप अप्रतिम. खूप दिवसानंतर म्हणजे चांगला प्रोजेक्ट बघायला मिळाला.
पिक्चर बघताना कांताराची आठवण येते. पिक्चर सुंदर बनवला.
दिलीप सरांचं काम तर खूप अप्रतिम. दिलीप सरांचं काम खूप आवडलं, जीवाला एकदम टच केलं.
खूपच छान सुंदर चित्रपट आहे आणि प्रभावळकरांचं काम खूप छान आवडलं. सुंदर आहे, छान आहे.
आणि काय वेगळ्या पद्धतीने काय
वेगळं म्हणजे ते कोकणबद्दल जे सांगितलेलं आहे की जमिनी वगैरे विकू नका, आपल्या जमिनी आहेत आपण त्या विकल्या नाही पाहिजेत वगैरे, आपण राखल्या पाहिजेत. तो संदेश खूप महत्त्वाचा होता या चित्रपटातला.
पिक्चर कसा आवडला?
मस्त मस्त, एकदम छानच आहे.
खूप मस्त मूवी आहे. फर्स्ट हाफ थोडा डीप जातोय, पण सेकंड हाफ ऑसम आहे. खूप मस्त मूवी आहे.
मस्त आहे पिक्चर, चांगला आहे, सुंदर, एक नंबर पिक्चर आहे.
खूप कोकणबद्दल इमोशनल आणि खूप छान पिक्चर. दिलीप प्रभावळकर एक नंबर, खूप छान.
अख्खीच स्टोरी तुम्ही त्यात पूर्ण असं एक तो दशावताराशी निगडीत आणि तुम्ही सगळं तुमचे कसं म्हणजे देवाचे जे अवतार आहेत, विष्णूचे अवतार आहेत, त्याच्याशी निगडीत तुम्ही कसं आजच्या काळात ते जास्त रेलेव्हंट आहे ते दाखवतात असं तुम्हाला वाटलं.
अतिशय सुंदर, सुंदर कलाकृती, एकदम सुंदर कलाकृती.
सुंदर, खरंच दशावतार अगदी योग्य प्रमाणे
कोकणातली भूमी वाचवण्याचा प्रयत्न सुंदर केला.
मराठी सृष्टीतला म्हणजे असं खूप छान, खूप छान अनुभव होता आणि अप्रतिम होता. म्हणजे कोकणातलं सगळं जे काय वास्तव्य होतं आणि हे वास्तव्य आहे, हे व्हायला पाहिजे. खूप सुंदर, छान, चांगला
चांगला कंटेंट, अप्रतिम.
लास्टला रडू आलं, पण खूप सुंदर, खूप छान पिक्चर. एकदम शांतता लास्टला होती, खूप सुंदर.
एक अखंड आकाश म्हणतो ना, व्यापून टाकणं अभिनयानं, ते दिलीप प्रभावळकरांनी केलेलं आहे. या सिनेमामध्ये संपूर्ण दिलीप प्रभावळकर आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर इंदुलकरचं काम खूप छान आहे. फक्त मालवणी असल्याकारणाने कुठेतरी मालवणी तिथनं मिस झालेलं वाटतंय, पण ते आवश्यक आहे कारण संपूर्ण महाराष्ट्रभर सिनेमा चालतोय. पण एक खूप चांगली कलाकृती, पर्यावरणावरती एक चांगला दृष्टिक्षेप दिग्दर्शकाने टाकला आहे. अभिमान वाटतो की आमच्या मालवणी मातीतलं काहीतरी बऱ्याच दिवसांनी छान पाहायला मिळालं. Thank you.
मी हा चित्रपट 3 वेळा बघितला. मला खरोखर खूप मस्त वाटतं. आज मी माझ्या ताईला घेऊन आलो स्वतः, कारण की ताई बघ किती सुंदर चित्रपट आहे. खरोखर शब्दच नाही मला.
खूप छान मूवी आहे. माझ्या नातूने पहिला वेळ बघितला, दुसऱ्या वेळेस तो मला स्वतः घेऊन आला, आई चल मूवी छान आहे म्हणून.
व्हेरी गुड डायरेक्शन, मस्त पिक्चर आहे, फर्स्ट क्लास, सगळ्यांनी बघायला पाहिजे. डोळ्यात पाणी येतं मग पण. हां, बेस्ट मूवी.
प्रत्येक मराठी माणसाने हा पिक्चर बघावा. प्रत्येक कोकणातील नाही तर मराठवाडा जिथे जिथे जमिनी आपण मराठी माणसं विकत आलो आहे त्या प्रत्येकाने हा पिक्चर बघावा. खरंच आपली जमीन ही जपायची आहे आणि ही खरंच जपण्याची गरज आहे, कारण पुढचा काळ नाही तर अजून खूप वाईट असेल. खरंच मराठी माणसाने ह्या गोष्टीचं लक्ष द्यावं.
पिक्चर सुपरहिट आहे. शेवटी कोकण आहे, तो कोकण गाजवणार.
कोकणातला Dashavatar आहे तो कोकण गाजवणार आणि तो गाजवला आहे. धन्यवाद.
बोला.
डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं आणि विशेष करून आमच्या पिढीसाठी खूप मोठा संदेश होता की आपला निसर्ग आपण वाचवला पाहिजे. अप्रतिम.
श्री स्वामी समर्थ. दिलीप प्रभावळकरनी खूप छान काम केलं आहे, त्यांना अवॉर्ड दिला पाहिजे.
खूप छान पिक्चर होता, उत्कृष्ट होता आणि एकदम तळमळ आणि रडायला लावणारा पिक्चर होता. खूप छान, सुपर डुपर हिट.
छान होता,
छान चांगला होता, एक नंबर पिक्चर होता, एक नंबर पिक्चर होता आणि एकदम आवड मिळायला पाहिजे. Thank you.
तुला काय आवडलं स्टोरीमधलं, काय आवडलं?
जे सगळं ते देवांचे रूपं दाखवले ते मला सगळं आवडलं आणि ते गावातलं फिलिंग्ज होते आणि काय काय मतलब बघायला छान वाटत होते, गावातलं वातावरण बघायला चांगलं वाटत होतं.
बऱ्याच दिवसाने, बऱ्याच महिन्याने खूप छान चित्रपट पाहायला मिळाला आम्हाला. छान, खूप छान वाटलं आम्हाला पाहून.
कोकणाचं वैभव राखलं पाहिजे हे दाखवण्यात आले आणि एवढ्या वर्षांनी दिलीप प्रभावळकरांचा जो अभिनय आहे तो सुरुवातीला जसा होता त्याच्याहून जास्त अतिशय सुंदर, छान,
मस्त मस्त.
एकदम तळमळीने सगळी दाखवले कोकणातली आणि खरंच गरज आहे.
म्हणजे आपलं कोकणातलं जे वैभव आहे ते कसं जपायचं आणि राखणदार ही गोष्ट आहे. आम्हीही कोकणातलेच आहोत आणि खूप छान होतं. आणि विशेष म्हणजे दिलीप प्रभावळकर सर एकदम उत्तम, म्हणजे आम्ही रडलो अक्षरशः, असं वाटत होतं ते घडतंय.
भेटणारा पिक्चर होता आणि आम्ही बघतो हे सगळं कोकणात गेलो की, त्याच्यामुळे खरंच खूप छान पिक्चर होता. असं कोणीतरी दाखवलं पाहिजे. ॲक्च्युली हे कोकणात घडतं, आम्ही तिकडे तळकोकणातच राहतो, त्याच्यामुळे वाटलं हे कोणीतरी केलं पाहिजे.
पिक्चर खूप चांगला आहे आणि जसं की आपली कोकणातली ही जी संस्कृती आहे हे आजच्या पिढीसाठी दाखवण्याबाबत खूपच सुंदर आहे की ती जपावी कोकणातली संस्कृती. दुसरी गोष्ट की ह्या पिक्चरमध्ये प्रदीप सरांनी असं दाखवलं आहे की बदला म्हणजे कसं त्यांच्या मुलाचा जीव घेतला पण त्यांनी तसं केलं नाही. हा विषय सगळ्यांनी समजून घेतला तर सगळं छान होईल आणि कोकण हे जपावं हीच. आणि पिक्चर ते एक्सिलंट, खूप सुंदर, म्हणजे भावना एवढ्या झाल्या की डोळ्यातले अश्रूच थांबवत नव्हते. खूप सुंदर मूवी. धन्यवाद.
खूप छान होता, खूप छान
चालू असते तेव्हा Dashavatar हे अजूनही आहे.
आहे.
कोकणच्याच आहेत.
आम्ही कोकणातलेच आहोत.
त्यांचे वडील सुद्धा करतात.
केलं पाहिजे आणि हे आजच्या पिढींना खूप सुंदर म्हणजे बघावं आणि सुंदर आहे विषय, खूप सुंदर आहे,
खूप सुंदर.
Dashavatar या चित्रपटाला प्रदर्शित होऊन आता 10 दिवस झालेले आहेत, म्हणजेच या चित्रपटानं आता दुसऱ्या आठवड्यामध्ये पदार्पण केलेलं आहे.
आणि आपण जर का चित्रपटगृहांमधली जर परिस्थिती बघितली तर नक्कीच ती आश्वासक आहे. चित्रपटाच्या प्रेमींना ती कुठेतरी दिलासादायक आहे, ती कुठेतरी कुठे मनाला उभारी देणारी आहे की आपला चित्रपट हा कुठेतरी बॉक्स ऑफिसवर सुद्धा ठामपणे आज उभा आहे. खरं तर आपण पाहिलं तर अनेक चित्रपट या आठवड्यात सुद्धा प्रदर्शित झालेले आहेत, पण दशावतारची आज स्थिती आपण पाहिली तर ती हाऊसफुलचा बोर्ड लावलेली आहे. अनेक वर्षानंतर हाऊसफुलचे बोर्ड मी इकडे लागलेले पाहतोय. मगाशी जय हिंद मुक्तासारख्या चित्रपट गृहामध्ये मी गेलेलो होतो तेव्हा तिथे अनेक रांगा होत्या. आत्ता जर का आपण प्लाझा थिएटरच्या बाहेर आपण बघितलं तर इकडे सुद्धा तुफान प्रेक्षकांची गर्दी अजूनसुद्धा इकडे आहे. हे सगळे प्रेक्षक जे आहेत ते चित्रपट पाहून आलेले आहेत. खरं तर इथल्या बॉक्स ऑफिसवरती नेमकं काय परिस्थिती आहे हे आपण ऑन ग्राउंड आपण त्याचा वेध घेणार आहोत. अर्थातच या प्लाझा चित्रपटगृहाचे जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून ते नेमकं दशावतार या चित्रपटाबद्दल काय म्हणतायत, बुकिंग्ज आणि ओपनिंग्सबद्दल त्यांचं काय मत आहे, त्यांना काय दिसते नेमकं हे सगळं चित्र पाहून, याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशी आहे एकूणच दशावतारची स्थिती आहे? सेकंड आठवडा सुरू झालेला आहे.
Dashavatar तर पहिल्या हप्त्यामध्ये तर 2-3 मूवी रिलीज होते, त्याच्यामुळे आपल्याकडे दोनच शो होते, तर दोन्ही शो फुल होते. पण आता सेकंड वीकला आपल्याकडे 4-4 शो आहेत, तरी पण 4-4 शोसुद्धा फुल आहेत. आणि एक आमच्या मते की आता थांबायचं नाही गुलकंद, ह्याच्यानंतर हा दशावतार म्हणजे पहिला हाऊसफुलचा आपला बोर्ड लागला आपल्याकडे.
हां, ओके. आणि आत्ताची जी काही म्हणजे स्थिती आहे, आता विकेंडची आत्ताची परिस्थिती आहे ती कशी आहे आणि आता पुढच्या वीकडेजमध्ये कशी स्थिती आहे?
आता विकेंडची जर बघायला गेल्यानंतर आजचा पण नाईट शो वगैरे फुल आहे, उद्याचे पण फुल शो फुल आहे सगळे. आता direct Monday, Tuesday, Wednesday, Thursday त्याची पण बुकिंग चालू झाले.